सहकार महर्षी जयवंतराव भोसले यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त 17 जानेवारीपासून कराड इथं या ठिकाणी कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सव पार पडणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याचबरोबर इतर मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. याची तयारी कराड येथील छत्रपती शिवाजी स्टेडियम जे आहे या स्टेडियमवर जोरदारपणे पाहायला मिळते आहे. आज या सर्वची कृषी प्रदर्शनाची तयारीची पाहणी कृष्णा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर अतुल बाबा भोसले आणि यासह भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्यासह अन्य मान्यवरांनी या ठिकाणी ही पाहणी केली. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी ही कृषी प्रदर्शनाची जे भव्य मंडप आहे या मंडपाच्या ठिकाणाहून <clears throat> जे व्याख्याते आहेत हे व्याख्यान पार पाडणार आहे. याचबरोबर हा भव्य आणि दिव्य असा मंडप जो आहे तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेसुद्धा उद्घाटनाची सभा याच ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृष्णा कारखाना आणि कृष्णा कृषी परिषदेच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाच्या मदतीनं कृष्णा कृषी आणि औद्योगिक प्रदर्शन हे 17 तारखेपासून 21 तारखेपर्यंत आपण नियोजित केलेलं आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सकाळी 11 वाजता 17 तारखेला इथं येणार आहेत आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करून एक जनसभेला संबोधन करून मग ते त्यांच्या पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना होणार आहेत. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून 11 आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी संपर्क हा आमचा झालेला आहे आणि त्यामुळं 11 आंतरराष्ट्रीय कंपन्या या देखील या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्याबरोबर फळे, फुले, भाजीपाला, त्याबरोबर कॅटल शो, त्याबरोबर श्वान स्पर्धा असे विविध उपक्रम या प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. कराडकरांना आणि पंचकृषीमधल्या सगळ्या लोकांना एक दर्जेदार कृषी प्रदर्शनाची ओळख ही भविष्यकाळामध्ये करून देण्याच्या दृष्टिकोनानं हा आमचा प्रयत्न आहे. ह्या भागातल्या लोकांना एक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरचा प्लॅटफॉर्म, जेणेकरून त्यांना त्यांच्या कृषी उत्पादनाचं जास्तीत जास्त चांगल्या दराने विक्री करता येईल, जास्तीत जास्त नेटवर्किंग त्यांना इतर विभागामधल्या शेतकऱ्यांबरोबर किंवा शेतीमालाची विक्री करणाऱ्या सगळ्या संस्थांबरोबर त्यांचं संबंध आणि संपर्क होऊ शकेल, हा सगळा दूरदृष्टिकोन ठेवून आपण या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे.
कृषी प्रदर्शनाची तयारीची पाहणी करायला आलो. 2 दिवसावर आता <clears throat> उद्घाटनाचा कार्यक्रम आहे आणि मोठ्या जोमानी इथं तयारी चालू आहे, जय्यत तयारी चालू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत सगळे स्टॉल्स आणि सगळी व्यवस्था तयार होणार आहे आणि उद्या संध्याकाळी ट्रायल रन घ्यायची मानसिकता आहे आपली. आणि परवा दिवशी तो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. फार मोठ्या प्रमाणावर या पश्चिम महाराष्ट्रातलं एक मोठं प्रदर्शन ज्याच्यात आंतरराष्ट्रीय लोकांचा सहभाग आहे, हे ह्या कराडमध्ये होत आहे. आणि हे जर प्रदर्शन आपल्याला व्यवस्थित आणि निश्चितच पार पाडता येईल. आणि अशी इच्छा आहे माझी की आता इथनं पुढच्या याच्यामध्ये आता त्याच्यात तुम्ही पुढाकार घेऊन ही परंपरा वर्षाला ही अशीच चालू ठेवावी आणि असंच प्रदर्शन वर्षाला आपल्याला भरवता आलं पाहिजे.
अशा पद्धतीनं या ठिकाणी जी रचना आहे ही रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन हे छत्रपती शिवाजी स्टेडियम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 17 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता या ठिकाणी हे उद्घाटन होणार आहे आणि 17 जानेवारीपासून 21 जानेवारीपर्यंत हा जो कृष्णा जो कृषी आणि औद्योगिक महोत्सव हा पार पडणार आहे. कॅमेरा पर्सन अक्षयसह विका भोसले, Maharashtra live, Karad.